नमस्कार मित्रांनो, रोगट, खरजुले, अंधभक्त आणि सुजान व डोळस नागरिक यांच्यामधला मूलभूत फरक काय असतो? डोळस आणि सुजान नागरिक नेमकं कुणाला म्हणतात आणि हे रोगट, हे अंधभक्त ही उपमा नेमकी कुणाला दिली जाते आणि हे अंधभक्त ओळखण्याची नेमकी कसोटी काय, याविषयीचा हा आजचा व्हिडिओ आहे. मित्रांनो, यासाठी मी अशी 5 प्रश्नांची परीक्षा तुमच्यासाठी ठेवली आहे की या 5 प्रश्नांची उत्तरं या खरजुल्या अंधभक्तांना कधीही देता येणार नाही. या 5 प्रश्नांपैकी एक प्रश्नाचं जरी उत्तर तुम्हाला देता आलं तर तुम्ही सुजान आणि डोळस नागरिक नक्कीच आहात याची ही पावती असेल. मित्र हो, हे सुजान आणि डोळस नागरिक म्हणजे काय? तर सुजान आणि डोळस नागरिक म्हणजे आपल्या धडावर आपलं डोकं असणं, म्हणजे आपण जे कर्म करतो ते कर्म आपलं आपण करतो, कुणाच्या आदेशानुसार करत नाही. आपण आपला विचार असतो आणि त्या विचारातून आलेली कृती सुद्धा आपली असते. म्हणजे तो व्यक्ती बुद्धिवादी असतो, तो व्यक्ती विज्ञानवादी असतो आणि त्याला प्रत्येक कर्म करताना अथवा प्रत्येक गोष्ट करताना तो स्वतःला त्याला प्रश्न पडतो की ही मी का करावी. तर रोगट अंधभक्त हा असा असतो की हा रोगट आंधळा असतो. रोगट म्हणजे हा मानसिक रोगी असतो, म्हणजे तो मानसिकदृष्ट्या गुलाम असतो. तो कुणाच्या तरी आदेशानं काम करत असतो, त्याचं सगळं काम हे कुणाच्या तरी आदेशानुसार चालतं. ते कारण पाळलेल्या कुत्र्याप्रमाणे त्यांची गत असते. ती केवळ आणि केवळ मालकाच्या सेवेसाठी सदैव म्हणजे ते कार्यरत असतात. म्हणजे त्यांना भुंकायला सांगितलं ते भुंकणार, त्यांना गोंडा घोळायला सांगितलं ते गोंडा घोळणार, त्यांना काही लाड करायचे सांगितले तर त्या पद्धतीने ते उड्या मारून सुद्धा दाखवणार. म्हणजे ते पाळीव असतात, म्हणजे गुलाम असतात. ते बोलतात ते त्यांच्या विचारातून त्यांचं बोलणं नसतं, कुणीतरी त्याला बोलायला सांगितलेलं असतं तसं ते बोलतं. ते बघतं तेही त्याला चांगलं कधीच दिसत नाही. त्याचा मालक जो सांगतो याला चांगलं म्हणतात, याला वाईट म्हणतात, ते त्याला त्या पद्धतीने असतं, त्याच्या तर्कावर, त्याच्या बुद्धीवर. म्हणजे ते वापरतच नाही, त्याच्याकडं नसतंच ते. म्हणजे त्याची बुद्धी भ्रष्ट करून ठेवलेली असते आणि मानसिकरित्या त्याच्यावर गुलामगिरी लादलेली असते. तो ऐकतो ते सुद्धा म्हणजे मालकाचंच ऐकतो, तो स्वतःच कधीच ऐकत नाही. जो पाहतो तो मालक सांगतो त्याच गोष्टी पाहतो, जो बोलतो त्याचा मालक जे सांगेल तोच बोलतो. याला अंधभक्त किंवा रोगट खरजुले म्हणतात, कारण हे गुलाम असतात, रोगीट असतात, मानसिकदृष्ट्या विकलांग असतात, हे अंधभक्त असतात. आता हे ओळखायचे कसे? आता या ओळखण्यासाठी मित्र हो, हे 5 प्रश्न आहेत ना, तर या 5 प्रश्नांना हे रोगट खरजुले अंधभक्त उत्तर देऊ शकत नाहीत, कारण त्यांच्याकडं तेवढी बुद्धीच नाही, कारण त्यांना स्वतःची बुद्धी वापरताही येत नाही, कारण ते सदैव एका मशीनप्रमाणे मालकाचे आदेश पाळत असतात. या 5 प्रश्नांपैकी आपल्याला एका प्रश्नाचं जरी उत्तर देता आलं तर आपण निश्चित समजून घ्या, ही पोच पावती असेल की तुम्ही बुद्धिवादी आहात, विज्ञानवादी आहात, डोळस आहात, सुजान सुद्धा आहात. मित्र हो, पहिला प्रश्न हा आहे की या 2014 साली आपल्या भारत देशामध्ये एक जागतिक म्हणावी अशी मोठी शक्ती जी देवता उदयाला आली आणि ती देवता म्हणजे केवळ भ्रष्टाचार्यांची देवता, ती भ्रष्टाचार्यांनाच प्रसन्न होते. काही देवता असतात ना एका विशिष्ट कामाच्या वेगवेगळ्या देवता, म्हणजे वरुण देवता पाऊस देते, वायू देवता हवा देते, ऑक्सिजन आपला प्राणवायू देते, तशी ही देवता म्हणजे भ्रष्टाचार्यांची देवता जी 2014 साली उदयाला आली, या देशात अवतरली. आणि या देवतेचं वैशिष्ट्य असं आहे, एखाद्या वेळेस एखाद्या पवित्र नदीमध्ये तुम्ही स्नान केलं तर तुमची पापं धुतलीच जातील याची खात्री देता येणार नाही. परंतु या भ्रष्टाचाराच्या देवतेला जर तुम्ही शरण केलात तर तुमचा भ्रष्टाचाराच्या दाहातून, त्या पापातून तुमची तात्काळ मुक्ती होते. ती अशी एवढी प्रचंड प्रतापशाली ही देवता आहे. त्या देवतेचं नाव तुम्हाला सांगायचं. आणि दुसरा प्रश्न हा आहे की या देवतेला एक देवतेने एक स्वतःचा मंत्र, एक मूलमंत्र तो धार्मिक ग्रंथातून घेतलेला आहे. तो आपल्या ईश्वर देवाचं, आपल्या आराध्य देवतेचं ते नाव आहे. त्यांनी त्या मूलमंत्रालाच आपला नारा म्हणजे जप करण्याचा मंत्र म्हणून ती सांगते. कर्म भ्रष्टाचाराची पाप धुण्याची करायची असतात, पण ह्यो जर मंत्र तुम्ही जपला, कारण या मंत्राचा गजर तुम्ही केला, या मंत्राचा तुम्ही नारा म्हणून वापर केला, तर तुम्हाला कोणतीही तपास यंत्रणा देशातली, कोणतीही म्हणजे जी तुम्ही चोऱ्या केल्या असतील, तुम्ही दरोडे घातले असतील, तुम्ही पक्ष फोडले असतील, तुम्ही लोकांचे मुंडके मोडले असतील, गोरगरिबां शेतकऱ्यांचं तुम्ही खूप मोठं नुकसान करून तुमचे घरं भरले असतील, तरी कोणतीही तपास यंत्रणा तुमच्या दारापर्यंत येऊ शकत नाही आणि त्या तपास यंत्रणांच्या त्या वक्र देवतेची वक्रदृष्टी तुमच्यावर कधीही पडणार नाही याची खात्री आहे. तो मूलमंत्र नेमका त्या आराध्य देवतेचा जो नावानं मंत्र गजर केला जातो, जो पाप धुण्यासाठी, भ्रष्टाचार धुण्यासाठी केला जातो, त्या मूलमंत्र कोणता आहे ते तुम्हाला सांगायचं आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे महाराष्ट्रातला सर्वात मोठा पुरोहित जो रात्री वेश वेगळा धारण करतो, लोकांच्या घरांच्या खिडक्यातून बघतो, डोकावून बघतो, घरामध्ये कोण फुटीर आहे त्याला शोध घेतो, त्याला फोडतो, लोकांचे घरं फोडण्याचा हा त्याचा म्हणजे पक्ष फोडण्यासाठी तो अतिशय तरबेज आहे. आणि त्याला कधी कधी लोक नव चाणक्य, आधुनिक चाणक्य सुद्धा म्हणतात. त्यानं कधीही शैक्षणिक, सामाजिक, आरोग्यविषयक अशी कोणतीही कामं केली नाही, परंतु तो अशी नीच बिभत्स कामं करण्यामध्ये अतिशय तरबेज आहे, कर्तबगार आहे. आणि तो या देवतेचा महाराष्ट्रातला सर्वात प्रमुख असा पुजारी आहे. कारण त्याला शरण गेलं की ही देवता जी प्रमुख मुख्य देवतेचा मुख्य पुरोहित जो आहे तो यांना प्रसन्न होतो, तो देवतेला प्रसन्न करतो. मग तुम्ही अहो कारखाने लुटून खाल्लेले असू द्या, तुम्ही सिंचन घोटाळे केलेले असू द्या, तुम्ही ST महामंडळाचे घोटाळे केलेले असू द्या, किंवा तुम्ही कुठं MMRDAचे घोटाळे असू द्या, महानगरपालिकेचे घोटाळे, कोणताही असू द्या हो, या पुरोहिताच्या तुम्ही आश्रयाला गेलात, सावलीला गेलात की तुम्ही पवित्र झालात म्हणून समजा, त्या पापातून तुमची मुक्तता झाली म्हणून समजा. त्या मुख्य पुरोहिताचं नाव तुम्हाला सांगायचं आहे. आणि चौथा प्रश्न असा आहे की या देवतेची एक प्रतीक आहे, एक वेल आहे, ती दलदलीत वाढते आणि ती भ्रष्टाचाराची विष्ठा, ती भ्रष्टाचाराच्या विष्ठेवर त्या घोटाळ्यांच्या, घोटाळेबाजांच्या म्हणजे भ्रष्टाचारांच्या, जे भ्रष्टाचारांचं सिंचन आहे ते सिंचन फार अतिशय त्या सिंचनाशिवाय, भ्रष्टाचाराच्या सिंचनाशिवाय, त्या पापाच्या विष्ठेशिवाय ही दलदलीतली वेल आहे ना ती प्रचंड फुलत चालली आहे, वाढते आहे. त्या वेलीचं आणि त्याचं नाव तुम्हाला सांगायचं, ते प्रतीक कोणतं आहे त्याचं नाव तुम्हाला सांगायचं आहे. आणि शेवटचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातले असे कोणते महाभ्रष्टाचारी पापी म्हणून या देवतेनं, ही देवता पाप्यांना कधी ताप देते माहितीये का? या भ्रष्टाचाऱ्यांना कधी ताप देते? जसं एखादी देवता आपण नवस केलेला आणि तो फेडला नाही, म्हणजे एखादं कोंबडं कापायचं आहे आपल्याला आणि आपण नाही कापलं, एखादा तुकडा वावळून टाकायचा आहे, नाही टाकला बाबा हो तुम्ही, तर मग ही देवता कोप करते. आणि कोप झाला का तर भ्रष्टाचारी लोकांना फार तो कोप म्हणजे तुरुंगात जाण्याची भीती असते, घर उद्ध्वस्त होण्याची भीती असते, घरातल्या महिलांना सुद्धा वेठीस धरण्याची शक्यता असते.
असे मोठी मोठी पापं. पण ह्या असे भ्रष्टाचारी या देवतेला शरण नाही गेले की त्यांची वक्रदृष्टी यांच्यावर पडते. असे वक्रदृष्टी पडलेले परंतु नंतर शरण गेलेले आणि पवित्र झालेले, फार भ्रष्टाचारी म्हणून त्यांचा नाव लौकिक या देशामध्ये आहे. अशा किमान 5 नेत्यांची भ्रष्टाचाऱ्यांची नावं जे या देवतेला शरण गेल्यामुळं, या पुरोहितांच्या आश्रयाला गेल्यामुळं त्यांचे पाप धुतले गेली आहेत, भ्रष्टाचारातून त्यांची मुक्ती झाली आहे. अशा 5 नेत्यांची नावं, 5 सोडावं, एक नेत्याचं जरी तुम्हाला नाव सांगता आलं तर तुम्ही अजूनही डोळस, सुजाण, विज्ञानवादी, बुद्धिवादी नक्कीच आहात. आणि तुम्ही जो बुद्धिवादी असतो त्याला पुरोगामी म्हणतात. आणि हे जे अंधभक्त आहेत, रोगट खरजुले अंधभक्त, यापैकी कुणालाही या 5 प्रश्नांच्या पैकी एकही उत्तर त्यांना येणार नाही, कारण ते निर्बुद्ध आहेत, ते मतिमंद आहेत, ते बौद्धिकदृष्ट्या विकलांग आहेत, रोगीट आहेत, मानसिकदृष्ट्या रोगी आहेत. आणि म्हणून त्या लोकांना या प्रश्नाचं उत्तर, यातल्या एकाही प्रश्नाचं उत्तर येणार नाही. ज्यांना एका प्रश्नाचं उत्तर येईल तो डोळस सुजाण नक्कीच आहे. मित्र हो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका आणि जरूर कमेंट करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.